हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर आज आम्ही कोणत्या राहत आलो पुष्पा ते खुरपायला?
हे होय.
हां.
मोरांडी हो, हे राळ कोणतं आहे बडे? काय राळ म्हणते त्याला? मोरांडी म्हणावं काय?
तर
इकडं भूतकर म्हणते का? भूतकर.
भूतकार. भूतकार.
भूतकारचा हे येताळ बाबा.
भूतकार.
हा, ते भूतकर आहे कोणचं?
हे सुद्धा करतच येते. नाही तुम्ही.
नाही, आम्ही नाही, आम्ही शिरीच शिरी म्हणते त्याला. भूतकर इथं वैशालीचं वावर आहे का, तिथं भूतकर आणि तिथून पुढे शिरी.
हा.
शिरी म्हणते तिकडं.
आम्ही काय भूतकर दिलं.
हा, तुम्ही भूतकर वैशालीचं तिथं भूतकार आणि ती पुढं शिरी मग.
मग आपण आज भूतकारात आलो का?
हा, आमच्या वावराला शिरी म्हण. ते भूतकर आहे, भूतकर येता बाबाचे ते नाही का?
वेताळ बाबाचं भूतकार.
पाणी प्यायचं का हो तुम्हाला?
नो.
पिऊ ना उशीक, मला ताण लागली बाय. अय्यो, माय पुढं काय आलंय?
काय आहे? बे घाबरल्याने येडे.
टरबूज.
मला काय आलंय? मला वाटलं काय
टब्बूज.
मला वाटलं किरकुटाची काय.
किरकोड विरकोड. हा, मी पळायच्या माग होते बाई.
टब्बूज आलंय, टब्बूज.
टरबूज आले.
खायचं का टब्बूज? या टब्बूज खायला.
टरबूज वाडी लावली म्हणा आम्ही.
आम्ही कपाशी टरबूज वाडी लावली, डबल पीक काढितोय. काय गवत आलंय पुष्पा ते? काय आलंय? काय आलंय?
केना म्हणते त्याला, केना. केना म्हणते त्याला.
त्याला केला.
अगं केना म्हणते त्याला बाई.
इतका इतका.
केना.
इचका इचका.
केना म्हणते आणि ती केनपाट याला केना म्हणते. अगं इतका म्हणते, पण केना पण आहे, केना पण नाव आहे त्याचं.
कशाला? याला.
केना पण नाव आहे.
त्याला इतका त्यालाच म्हणते इतका मग. हे कॅनेल कॅनच म्हणतात ना.
हा.
हे काय चालू आहे?
अरे बापरे.
त्या तर लांब गेले. अरे बापरे. बडे मावशी, आस करा.
हो. कसं?
हाय मी.
हा, आज करू का? हाय मी आई.
हा, मी येते ना, चला. हा, काढा आमची.
जाऊ दे, त्यांच्या दोघीचं काय
या मॅडमची तर खुरपायला आलोय आम्ही.
काय मॅडम?
मालकी म्हणा. काय ते? कुठं जाऊ? तुमच्या मोबाईलवर दिसेल ना.
दिसते ना त्यांच्या मोबाईलवर दिसते ना आता.
तुमच्या मोबाईल मध्ये
उभा राहा ना नीट.
बघितलं का मालकीनी? त्या इकडच्या साईडच्या मालकीने.
त्यात मग सांगायला.
किती तुमच्या लई झोप लागली.
मग आता मला याला दुखत आहे, जमत आहे का नाही?
तुम्हाला बी येतं का उद्या?
बरोबर आहे ना मग.
त्यांना उरफटवानीच लागत बाई आता काय.
वाटलं दुखत आहे ना मग कर मग परत वाल्यात.
अगं मी म्हणलं आज मला पोट नाही दुखत, मला उरकलं तर सांग बरं, दुखत आहे का? होईल घरी.
आणले मी आणले 2-4 दाक्का आल्या होत्या वाळत.
हं?
आता त्या आल्या मी म्हणलं मी आज जम्पर घेतो, ते लंका काकीने बी घेतली ना.
हं.
तेव्हा मी म्हणलं हाय माझ्याकडे शिल्लक, ती न्यायचं दहा खाली दिलं होतं काळ्या कलरचं.
हं.
तेव्हा मग तिने ठेवून घेतलं. असं वाटतं शिलाईला मग
यांना माझ्या व्हिडिओला लाईक करायला सांगते, नुसते माझे व्हिडिओ बघू राहिले सगळे. हा बघितलं.
हं. झाले 11 जण.
झाला का?
सगळ्या व्हिडिओला करा.
कोणी माणसं माझं जीवच नाही.
जुलाईत नाही का तुला?
हा
शेणकूर करतो तरी, शेणकूर करतो जीव नाही लई शेण भरली.
जुलाईत नाही.
शेणकूर करतो मग काय, मी काय झोपते का काय?
मग काय म्हणते?
मा गुडघा दुखतोय, बरोबर रात्री गोळ्या खाल्ल्या तेव्हा फरक पडला.
वरून पाऊस येतोय, खाली आम्ही खुरपितो. काय आमचा तमाशा चाललाय कपाशीत गवत बघा.
बघ
पाऊस तर काय खुरपून द्यायना.
जाऊ काय करतो
बर्डे मावशी म्हातारीन पॅन्ट बिंट बघा.
बाई.
बघा आमची म्हातारी कशी टाईट फिट आहे.
मुखात दात नाही, पॅन्ट शर्ट आहे म्हणून.
<laughs>
दात बैशी नाही
मुखात दात नाही.
पण पॅन्ट शर्ट असं म्हणजे व्हिडिओ मध्ये दाखवणार काम करते माणसं, म्हणजे एवढे.
एक कडे ते एवढे म्हातारे माणसं काम करते.
बघा आमची म्हातारी.
हा असं
हा
हा दात नाही तरी.
दाखवायचं हो. हा
बयाच भेटाना काय करावं, आणतात म्हाताऱ्या बिताऱ्या गोळा करून. बिचारीला काय तिचे लेक नाही येऊ जाय नाही म्हणत कामाला, पण आम्ही आणतो.
हा व्हिडिओ वर पाहू दे म्हातारी म्हणजे पोरं.
आम्हाला बाया भेटाना कामाला, गवत झालंय असं कवा खुरपाव एवढं.
या बाया या बाया या बाया म्हटलं बाया मला सरपळा म्हणली मैले बोलाय बरं का. म्हणलं येऊन
ते कोण आहे भाकर घेऊन आले काय पूर्वी तुमची?
अगं वाटीची बाई.
अगं बाई ते आहे काय तनू.
हा त्यांना ओळखू आहे ना ती.
तुझं नाव आहे का तुझं? आपण जातो आपण विचार बाय त्यांना कधी नाही का गं?
ते मालकिनीचं पार त्या घरापोत पट्टी का इथून तिथून? हा जेवले का तनू?
हा हा हा.
ते डब्बा घेऊन गेली ती. लय झाकून आलाय पुष्पा. येतं काय येतं पाऊस?
हो.
बांधू लागू तुला.
आता कुठं बसायचो आपण?
आता डोक्यावर वली
वय पाऊस तर लय आलाय मागून.
नाही जायचे थोडं ते थांबून आलो मग.
कुठं?
गोळा केलं का?
पळा पळा पळा, लय पाऊस आला. मडे माशी पळा.
थोडंच आहे, काय नाही लई नाही. आणू का काय सगळे आणू?
ते तिथं कवळा तेवढा आणा.
कुणाला?
हो, हे टरबूज कापायचं का?
पळालेली दर आगी.
कापायचं का?
जर माझं इळं तिला तेवढा कावळा दे.
घेऊ का टरबूज?
गिना.
टरबूज खायचंय टरबूज. बघा किती भारी टरबूज आलंय कपाशीत. घेतलं मी तोडून. या दिवसात छोटं जरी टरबूज असलं तर किती भारी वाटतंय ना.
हा पाय ना.
तोडलं मी. शिपका आलाय मोठा.
तिथं पोरगी फाडती बाई.
पाऊस आलाय तरी गवत न्यायसाठी फजिती बायांची बघा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
धर धर लवकर. चला ना घरी माझ्या.
भिजू का हो आपण? पुष्पाताई मागून लय आलाय. हं?
घरी जाऊ विचार.
चला.
मग बुटड
मै बुटर मै चप्पल.
करतो ते आपल्या हातात.
कोणाचं काय कोणाचं काय. पळू पळू सावलीला.
चावले धर बस पा.
मग काय तर पाऊस नाही.
बडे मावशीला चला म्हणले. त्याला वाटलं मग बरोबर मी म्हणलं त्याला काय होतं?
मग बोलायला काय काय घराला काय
हा मला काय ढकलू की
भाकरी खायची पाहिजे ती बघितली का आमची? पाऊस आलाय तर खुरपिता खुरपिता कुठं पळत आलो.
टांगड्या टुंगड्या.
वर टंगड्या टुंगड्या.
उतरून उतरून मग काय बसताय ना काय म्हणा वल्ली.
बसता जे आहे ना. बस झाला.
आवडलं झालं.